आजकाल हृदयविकाराचं प्रमाण खूप वाढलंय असं तुम्हीही ऐकलं असेल आणि त्याचमुळे आपण आपल्या हृदयाची काळजी कशी घ्यायची, कुठलं तेल वापरायचं तुम्हाला माहिती आहे का? थांबा, मी सांगते. Kirti Gold filtered groundnut oil हे तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण Kirti Gold filtered groundnut oil यामध्ये हृदयासाठी अनुकूल मुफा म्हणजेच मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असते, जे आपल्या शरीरातील उपयुक्त कोलेस्ट्रॉलची पातळी कमी न करता खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करते. या तेलाचे नियमित सेवन केल्यास हृदयविकार कमी होतो. किर्ती गोल्ड फिल्टर्ड ग्राउंडनट ऑइलमध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स जास्त असल्याने ते अधिक स्थिर असते आणि त्याला सहसा कृत्रिम पदार्थांची आवश्यकता नसते. यात कोणत्याही आर्टिफिशियल कलर्स नाहीत, केमिकल नाहीत किंवा आर्टिफिशियल फ्रेग्रन्स सुद्धा नाही. Kirti Gold Oil जे आहे पाच अनोख्या प्रकारांमध्ये उपलब्ध. कीर्ती गोल्डच्या प्रत्येक पॅकमध्ये आहे संपूर्ण वजन, म्हणजेच एक लिटरमध्ये संपूर्ण नऊशे दहा ग्रॅम. संपूर्ण पोषण म्हणजेच व्हिटॅमिन ए, डी, ई आणि ओमेगा थ्री सुद्धा. संपूर्ण विश्वास म्हणजे क्वालिटीमध्ये कुठलीही तडजोड नाही. Kirti Gold हे पूर्णपणे स्वदेशी आहे. पन्नास वर्षांची यशस्वी परंपरा, जे आहे परवडणाऱ्या दरात, जे तुम्हाला मिळतं पंधरा लिटर, पंधरा किलोग्रॅम टॅप जार, पाच लिटर जार, एक लिटर पाऊच किंवा बॉटलमध्ये. कीर्ती गोल्डच्या प्रत्येक पॅकवर आहे एक unique identification Q R code, ज्याने तुम्ही त्या पॅकची ऑथेंटिसिटी तपासू शकता. त्यावर तुम्ही फीडबॅकही देऊ शकता आणि तुमच्या फेवरेट रेसिपीसुद्धा बघू शकता. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी कीर्ती गोल्डच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब पेजला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. बरसों से मेरा विश्वास Kirti Gold के साथ.